Thank you. Mahavikas Aghadi आणि मनसेचा सत्याचा मोर्चा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. सध्या आपण मंचावरती आहे, ज्या ठिकाणी हे सगळं मोर्चा जो आहे तो थांबेल आणि त्याच्यानंतर एकूणच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. स्वतः मनसेचे नेते बाळा नांदगावकर आपल्यासोबत आहेत. सर, या ठिकाणी मोर्चा येऊन थांबणार आहे आणि त्याच्यानंतर भाषणं देखील होणार आहेत. मात्र आजच्या या मोर्चामध्ये मनसेमुळे कुठे कुठेतरी काँग्रेस या संपूर्ण मोर्चापासून दूर आहे अशी चर्चा या निमित्ताने.
मला वाटतंय, पण मला असं वाटतं की काँग्रेसची लोक पण या मोर्चामध्ये येणार आहेत, त्यांचे प्रमुख लोक पण येणार आहेत.
आजच्या या मोर्चाच्या ठिकाणी एवढ्या पक्षांचे या ठिकाणी झेंडे लागलेले आहेत, मात्र काँग्रेसचा एकही झेंडा, एकही बॅनर या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा देखील आजच्या या कार्यक्रमाला कुठेतरी त्यांनी पाठ फिरवली अशी एक चर्चा.
नाही, आता मला असं वाटतं की मी त्यांना भेटलो होतो, त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यांचे काही लोक सुरुवातीपासून येत आहेत, ते येणार आहेत.
आहेत ते मतदार याद्यांचा जो मुखवटा आहे तो या ठिकाणी
कोण कोण येणार आहे, तुमच्याशी काय बोलणं?
तर बाळासाहेब थोरात थोरात विजय वट्टेटी वडेट्टीवार वगैरे वगैरे लोक येणार आहेत असं आम्हाला सांगितलेलं आहे.
घालून पोहोचलेला आहे. एक निषेध या ठिकाणी मतदार याद्यांचा जो
पण मनसेने कायमच परप्रांतीयांच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे किंवा युपी बिहारमधील नागरिकांच्या संदर्भात झालेली जी मारहाण आहे, मनसेच्या याच भूमिकेमुळे येणाऱ्या बिहार निवडणूक बिहार निवडणुका ज्या आहेत त्यांच्या अनुषंगाने काँग्रेस जे आहे ते मनसेपासून आणि या मोर्चापासून दूर राहते अशी चर्चा.
असं मला मला वाटत नाही. ठीक आहे, आता त्यांच्या मनामध्ये काय त्याची मला कल्पना नाही, पण ते लोक येतील याची मला खात्री आहे.
तुम्ही खात्री मगाचपासून व्यक्त करत आहात, मात्र या ठिकाणची जी परिस्थिती आहे एकाही ठिकाणी कुठेही काँग्रेसचं बॅनर नाहीये, झेंडा नाहीये, ही सगळी परिस्थिती तुम्ही ऍक्सेप्ट करता?
कसं आहे, इथे आमचे निर्णय आम्ही घेऊ शकतो.
कशाची ही कशाची चिन्ह?
इथले इथले निर्णय जे पक्षाचे प्रमुख इथे आहेत, जसे पवार साहेब आहेत, राजसाहेब आहेत, उद्धव साहेब शेका पक्षाचे आहेत, कम्युनिस्टवाल्यांचे आहेत, ते निर्णय घेऊ शकतात इथल्या इथे. पण त्यांच्या लोकांना दिल्लीला विचारावं लागतं. तो जोपर्यंत त्यांना दिल्लीचा निर्णय मिळत नाही तोपर्यंत ते काही करत नाही. बाकी बाकी निरोप आला की ते येतातच.
तर raj thackeray दक्षिण मुंबईत दाखल झालेले आहेत, ते कधी किती वाजता या?
हा. नाही, आता ते येऊन वेस्टर्न हॉटेलला थांबलेले आहेत. आता उद्धव साहेब पण येतील आणि बाकी कम्युनिस्टचे वगैरे लोक पण तिकडे गेलेले आहेत. ते सगळे मोर्चाला येतील फॅशन स्ट्रीटला.
काँग्रेसचे प्रमुख नेते जर या ठिकाणी पाठ फिरवत असतील तर काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, ज्यांची ताकद मुंबईमध्ये आहे, ती सगळे कार्यकर्ते, सगळे लोक रस्त्यावरती उतरतील?
मला असं वाटतं की काँग्रेसची लोक जी आहेत ती निश्चितपणे येणार आणि मोर्चात सहभागी होणार. शेवटी कार्यकर्ता हाच महत्त्वाचा असतो आणि तो कार्यकर्ता जमिनीवरचा आला की बरेचसे विषय मार्गाला लागतात.
आपण पाहत आहोत की बाळा नांदगावकर आपल्याशी बोलत होते आणि काँग्रेसचे नेते येतील, सोबतच त्यांचे कार्यकर्ते देखील रस्त्यावरती उतरतील आणि या मोर्चाला ताकद देतील असा विश्वास जो आहे तो बाळा नांदगावकर यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. कॅमेरामनसह मी रुपाली बडे.
आम्ही या ठिकाणी सायन विधानसभेमधनं आलेलो आहे, सर्व महाराष्ट्र सैनिक. आज या ठिकाणी फार सत्याचा जो मोर्चा जो सन्माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे व सर्व महा महाविकास आघाडीने या ठिकाणी जो काढलेला त्या मोर्चामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहे. कारण की सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे दोन हजार सतरापासून जे या मतदार याद्यांवर जो घोळ निर्माण झालेला आहे या संदर्भात वारंवार निवडणूक आयोगांना निवेदन दिलेले आहेत. त्याच्याबद्दल राजसाहेब स्वतः भाष्य केलेलं आहे. साहेब
तुम्ही गाणे म्हणत निषेध
हो, आम्ही या ठिकाणी ज्यापासून आम्ही येत येत होतो त्यापासून आम्ही गाणं म्हणून आम्ही हे करतोय की bjp तुला मतदारांवर भरोसा नाही का? bjp तुला बॅलेट पेपरवर भरोसा नाही का? bjp तुला बॅलेट पेपरवर भरोसा नाही का? bjp तुला मतदारांवर भरोसा नाही का? bjp तुला मतदारांवर भरोसा नाही का?
जर बघितलं तर निषेध जो आहे तो मनसेचे पदाधिकारी या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. कॅमेरा आदर्श खटके, सागर, Saam TV, Mumbai.
Chhatrapati Shivajinagar विधानसभा मतदारसंघात जेव्हा दोन हजार एकोणीस साली विधानसभा निवडणूक पार पडली त्यावेळेस तिथली मतदारसंख्या होती तीन लाख पाच हजार. तीन लाख पाच हजार लोक मतदारसंख्या असताना भाजपचा उमेदवार अवघ्या पाच हजार एकशे चोवीस मतांनी निवडून आला. ती रिस्क मिनिमाइज करण्यासाठी दोन हजार एकोणीस नंतर सातत्याने पाच वर्ष मतदार यादीतून मतदारांची नावं डिलीट करण्याचं काम झालं.
दोन हजार एकोणीसला विधानसभेला जी मतदारांची संख्या होती ती कमी करण्यात आली.
ती कमी ती कमी करून ती दोन लाख त्र्याहत्तर हजारापर्यंत आणण्यात आली आणि लोकसभा जवळपास दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार मतदार कमी करून जेव्हा झाली त्यावेळेस लोकसभा उमेदवाराला ह्याच विधानसभा मतदारसंघातून फक्त तेहतीसशे मतांचा फरक राहिला. मग त्या परत हे खडबडून जागे झाले. नंतर पुन्हा लोकसभेनंतर पुन्हा ही मतदार यादी जी कमी केली होती ती वाढवत दोन पंच्याण्णव पर्यंत नेली आणि जेव्हा विधानसभा पार पडली तेव्हा विधानसभेमध्ये काँग्रेस उमेदवाराचा आणि भाजपचा उमेदवार जो निवडून आला यांच्या मतातला फरक तो पस्तीस ते सदोतीस हजारांपर्यंत गेला. म्हणजे अशा पद्धतीने जी काँग्रेसला पडणारी मतं आहेत किंवा विरोधी पक्षाला पडणारी मतं आहेत ती यादी घेऊन सरळ सरळ डिलीट करायची आणि आपल्याला हवी ती बाहेरून कुठली आणलेली मतदार कोंबायचे आणि त्यांच्याकडून मतदान करून घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.